बीड जिल्हा रुग्णालयात महिलेला सिस्टरकडून अरेरावीची भाषा, पोलीस हेल्पलाईन एकशे बारा नंबर फक्त नावालाच. श्याम अडागळे, बीड. बीड येथील जिल्हा रुग्णालयात दि. चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एका महिलेला सिस्टरकडून अरेरावी करून मारहाण करण्याचा प्रयत्न झाला असून या प्रकरणी महिलेनी पोलीस हेल्पलाईन नंबर एकशे बारा वर फोन केला असता महिलेला कुठल्याही प्रकारची मदत पोलिसाकडून मिळाली नसल्याने हेल्पलाईन नंबर नावालाच असल्याचे दिसत आहे. बीड पोलीस अधीक्षक यांनी पोलीस हेल्पलाईन नंबर संदर्भात लक्ष देण्याची गरज. सविस्तर माहिती अशी की बीड जिल्हा रुग्णालयात दि. चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नामे रेश्मा सनी वाघमारे या महिलेनी आपल्या दोन ते तीन वर्षाच्या मुलाला वार्ड क्रमांक त्रेपन्न या वार्डात उपचार चालू असताना वार्डातील लाईट बंद करण्याच्या कारणावरून सिस्टरचे महिलेसोबत वाद झाला होता. यामध्ये सिस्टरकडून रेश्मा वाघमारे यांना अरेरावीची भाषा करून मारहाण करण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी महिलेनी मदतीसाठी पोलीस हेल्पलाईन नंबर फोन केला, परंतु कसलीही मदत न मिळाल्याने पोलीस हेल्पलाईन नंबर फक्त नावालाच असल्याची प्रतिक्रिया महिलेनी व्यक्त केली. तसेच सिव्हिल सर्जन यांचे रुग्णालयातील कर्मचारी, सिस्टर यांच्याकडे दुर्लक्ष असल्याचे दिसत आहे. सिस्टर आणि कर्मचारी यांना महिला रुग्णाला कशाप्रकारे बोलले पाहिजे हे सिव्हिल सर्जन यांनी शिकवलं पाहिजे. तसेच कुठल्याही रुग्णासोबत हा प्रकार होऊ नये म्हणून सिव्हिल सर्जन यांनी विशेष लक्ष दिले पाहिजे, अशी प्रतिक्रिया जनता न्यूज महाराष्ट्र चॅनलशी बोलताना रेश्मा वाघमारे यांनी दिली आहे.
हा, बोला ताई, नाव काय आपलं?
हा, रेश्मा सनी वाघमारे. आम्ही या वार्डमध्ये चोवीस तारखेला माझं बाळ ॲडमिट होतं आणि पुन्हा नंतर आम्हाला ए सी जळाल्यामुळं इकडे शिफ्ट करण्यात आलं.
हं.
इकडच्या इकडे बसणाऱ्या सिस्टर होत्या तिकडे आम्हाला आम्हाला तिकडे नंतर शिफ्ट केलं तिकडे पुढे.
हां. बरं बरं बरं.
त्यांनी आमच्यात मला ढकलून दिलं, फॅन बंद कर म्हणल्या.
हां हां.
आणि मी म्हणलं सिस्टरला असं बोलतात का?
हां.
तर हा तू सिस्टर आहेस का, मग तिथं आ, तिथं अशाच लाईटी चालू ठेवतीस का, अशा प्रकारे मला त्या बोलल्या.
बरं.
नंतर इथल्या सिस्टरला सांगितलं मी इथं बसलेल्या, तर नंतर त्या काय म्हणाल्या, नंतर त्या दोघींनी ऐकलं आणि दोन्ही दोघी पण मला भांडायला आल्या इथल्या दोन सिस्टर, जे एक जण बोलली होती आणि त्यांच्या एक जण सोबत होती का, त्या दोघी मला भांडल्या की तू आता लय बोलायलीस, तू लय हे करायलीस, तू जास्त बोलू नकोस, अशा प्रकारे केलं मला.
अच्छा, हां. बरं बरं. मग तुम्हाला धमक्या दिल्या म्हणा ना?
हो, तू जास्त बोलू नकोस असं पण म्हणले.
बरं बरं बरं, सिस्टर काय म्हणल्या नाही का पुन्हा नंतर दुसऱ्या?
दुसरे बाकीचे काहीच म्हण म्हणलेले नाही.
बरं, ठीक आहे. तुमची याच्यावर काय मागणी सी एस साहेबाकडं?
हे असं चुकीचं व्हायला नाही पाहिजे.
बरं बरं बरं, चालतंय चालतंय. ह्याच्यावर लवकरात लवकर सी एस साहेबांनी याच्यावर लवकरात तात्कालीन याच्यावर नाही का ह्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे सिस्टरनीवर. आणि सिस्टर जे लोक असतील तर त्यांनी हे फक्त खेड्यापाड्यातले किंवा दुसऱ्या जिल्ह्यातले किंवा दुसऱ्या तालुक्यातले जे लोक येतात त्यांनाही सुद्धा ह्याप्रमाणे अशी ट्रीटमेंट चांगली द्यायला पाहिजे. असं हे आरे तुरेशी भाषा वापरायला नाही पाहिजे. ही मी मागणी जनता न्यूज महाराष्ट्र चॅनलचा उपसंपादक म्हणून बोलत आहे.